नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे शुक्रवारी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणाने तिथे तुम्हाला लिंक उपलब्ध झाली नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतरच आजचा व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलंच असेल की मार्केटमध्ये अगदी प्रॉपर पद्धतीनं सेलिंग होतंय आणि आपल्याला डाऊन ट्रेंड इथे दिसतोय. मात्र मागचे काही दिवस सलग डाऊन ट्रेंड होत असल्यामुळे कदाचित आता आपल्याला अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे की जर समजा मार्केटमध्ये एक बाउन्स येणार असेल आणि हा बाउन्स कशामुळे येऊ शकतो तर निव्वळ शॉर्ट कव्हरिंगमुळे येऊ शकतो, कारण आता आपल्याला बाकी काही इव्हेंट असा दिसत नाहीये. जर समजा बाउन्स येणार असेल तर सोमवार ही त्याच्यासाठी अतिशय चांगली संधी असणार आहे. आता आपण वरच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल बँक निफ्टीसाठी कन्सिडर करतोय ती आहे सत्तेचाळीस हजार सहाशेची. तर ही झाली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे सत्तेचाळीस हजार तीनशे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे साधारण सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास चारशे बावन्नच्या आसपास आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. काय होऊ शकतं जर समजा ह्या वरच्या एरियामध्ये थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास ते सत्तेचाळीस हजार सहाशे या दीडशे पॉईंटच्या रेंजमध्ये जर आपल्याला बँक निफ्टीचं ओपनिंग झालं आणि ओपनिंग नंतर जर सत्तेचाळीस हजार सहाशेची लेवल आपल्याला ब्रेक झाली, याच्यावर टिकायला लागलं, ब्रेकआउट आलं, तर काय होऊ शकतं, ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन आपल्या होल्ड केल्या आहेत त्यांना शॉर्ट कव्हरिंग करणं क्रमप्राप्त होईल. आणि कारण काय आहे, कारण त्यांना काय व्हायला लागेल, त्यांचं जे प्रॉफिट असेल पूर्वीपासून शॉर्ट करून ठेवलेलं असेल त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल, ज्यांनी रिसेंटली शॉर्ट केलं असेल त्यांना लॉस व्हायला लागेल आणि त्याच्यामुळे त्यांना काय करणं भाग पडेल, त्यांना शॉर्ट कव्हर करणं भाग पडेल. आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, बँक निफ्टीची किंमत जी आहे ती इथून सत्तेचाळीस हजार सहाशेच्या वर पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये जर ह्याच्यामध्ये ब्रेकआउट आला आणि तो नंतर जर टिकला तर मग इथून आपण वर जाऊ शकतो आणि मग सत्तेचाळीस हजार सातशे, सत्तेचाळीस हजार आठशे, सत्तेचाळीस हजार नऊशे ही टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात हे झालं कन्झर्वेटिव्ह टार्गेट. फक्त शॉर्ट कव्हरिंगमुळे जास्तीत जास्त कुठपर्यंत जाऊ शकतं तर सत्तेचाळीस हजार नऊशे ते अठ्ठेचाळीस हजार या लेवलपर्यंत बँक निफ्टी जाऊ शकतं. त्यानंतर जर त्याला आणखीन वर जायचं असेल येणाऱ्या काळात तर मग त्याच्यासाठी थोडीशी प्राइस ॲक्शन होणं आवश्यक आहे आणि ती प्राइस ॲक्शन होऊन अठ्ठेचाळीस हजारच्या वर जर आपण टिकलो तर मग आणखीन एक दुसऱ्या लेवलचं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला आणखीन वर जाताना बँक निफ्टी बघायला मिळू शकते. हे झालं जर समजा इथून वर ब्रेकआउट येत असेल तर काय होऊ शकतं हे आपण बघितलं. आता जर समजा इथेच ओपन झालं, ह्या एरियामध्येच गॅप अप ओपन झालं आणि खालच्या बाजूला जायला लागलं तर सत्तेचाळीस हजार चारशे पन्नासच्या खाली जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, हा जो एरिया हा आपल्यासाठी सपोर्ट एरिया असणार आहे. हा एरिया कुठला असणार आहे, सत्तेचाळीस हजार तीनशे पासून सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास पर्यंत. साधारण ह्या जो दीडशे पॉईंटचा एरिया आपल्याला दिसतोय हा आपल्याला सपोर्ट एरिया म्हणून काम करेल. त्यामुळे वर ओपन झालं, खाली यायला लागलं तर काय होणार, इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो आणि मग काय होईल, आपल्याला एक रेंज तयार होईल आणि त्या रेंजच्या ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, म्हणजे समजा इथे ओपन झालं, खाली आलं, ह्या इथपर्यंत आलं, इथून पुन्हा वर गेलं, परत खाली आलं, असं काहीतरी होऊन जर एक रेंज तयार झाली तर मग एक साडेदहा अकरा नंतर आपल्याला एक ब्रेकआउट येऊ शकतो आणि मग तो ज्या दिशेनं जाईल, वरच्या दिशेनं गेला तर वर, खालच्या दिशेनं गेला तर खाली, आणि त्या दिशेनं आपल्याला मग एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं इथे ओपन झालं तर काय होईल, समजा ह्या लेवलच्या खालच्या बाजूला ह्या सपोर्ट झोनमध्येच ओपन झालं तर शक्यता काय आहे, वर जाण्याची शक्यता आहे. खाली जर ओपन झालं तरी सुद्धा एकदा वर जाण्याची शक्यता आहे आणि अशा वेळेला काय होईल, मग हा एरिया जो आहे सत्तेचाळीस हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार सहाशे हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून काम करू शकतो. तर त्याच्यामुळे काय होईल, खाली ओपन झालं आणि वर जात असेल तर मग हा रेझिस्टन्स झोन म्हणून काम करेल. इथून पुन्हा खाली येईल, पुन्हा एक एरिया तयार होईल, एक रेंज तयार होईल आणि मग रेंजचा ब्रेकआउटची आपल्याला वाट बघावी लागेल. किंवा इथे काही प्राइस ॲक्शन होते का त्यानुसार मग आपल्याला त्याच्यामध्ये पुढचा विचार करावा लागेल. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. मात्र जर खाली ओपन झालं आणि सत्तेचाळीस हजार पाचशेच्या खालीच ओपन झालं, चारशे पन्नासच्या खाली ओपन झालं आणि जर खालीच जायला लागलं तर सत्तेचाळीस हजार तीनशेची लेवल आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. ही लेवल जर ब्रेक झाली खालच्या दिशेनं तर मात्र काय होऊ शकतं, तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि जर आणखीन खाली जात असेल तर सत्तेचाळीस हजार तीनशेच्या खाली टिकत असेल तर सत्तेचाळीस हजार दोनशे, सत्तेचाळीस हजार शंभर आणि सत्तेचाळीस हजार ह्या लेवलपर्यंत मग बँक निफ्टी खाली जाऊ शकतं. मात्र ह्याच्यासाठी मी सांगितलं तसं थोडंसं गॅप डाऊन ओपन होऊन किंवा थोडंसं गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन खाली येणं आवश्यक आहे आणि सत्तेचाळीस हजार तीनशेची लेवल खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. तसं झालं तरच आपल्याला ह्या लेवल बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला एक्सपायरी असणार आहे त्या इंडेक्सचा चार्ट आता आपण ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण important level, centre level, target level सर्व लेवल काढलेले आहेत. मी आता तुम्हाला थोडंसं झूम करून हा चार्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण वरच्या बाजूला इथे काय केलं, इथे जर बघितलं तर काय दिसतंय, मार्केटमध्ये एक सेलिंग झालं होतं निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आणि आता आपण हळूहळू वर चाललोय असं दिसतंय. म्हणजे इथे आपल्याला ऑलरेडी काय झालेलं दिसतंय, एक रिव्हर्सल आलेलं दिसतंय. जसं आपल्याला निफ्टी बँक निफ्टीमध्ये दिसलं नाही तसं इथे आपल्याला दिसतंय. तर त्याच्यामुळे वरच्या बाजूला आपण दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशीची लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. खालच्या बाजूची लेवल दहा हजार आठशे एकोणतीसच्या आसपास घेतलेली आहे. सेंटर लेवल आहे दहा हजार आठशे अठ्ठावन्नला. तर काय होईल, फ्लॅट ओपन झालं, दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशीच्या वर टिकायला लागलं तर मग दहा हजार नऊशे तेरा, दहा हजार नऊशे अडतीस आणि दहा हजार नऊशे त्रेसष्ट अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं येताना बघायला मिळू शकतात. साधारणपणे दहा हजार नऊशे अडतीसच्या आसपास बघितलं तर इथे तुम्हाला ह्या आसपास एक ही लेवल दिसते. त्याच लेवलला आपल्याला इथे सुद्धा, म्हणजे हीच लेवल जर मी एक्सटेंड केली तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच आसपास आपलं सेकंड टार्गेट आहे, जिथनं आपल्याला एक मोठं सेलिंग आलेलं होतं. त्यामुळे वर जात असू आपण तर वर जात असताना आपल्याला ही जी लेवल आहे दहा हजार नऊशे अडतीस किंवा नऊशे चाळीसच्या आसपास इथे थोडंसं आपल्याला सावध राहावं लागणार आहे, कारण वर जात असताना तिथे थोडा रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. वर ओपन झालं, खाली यायला लागलं तर मग सकाळच्या सत्रात थोडंसं एक्सपायरी असल्यामुळे अशा वेळेला काय होतं, समजा इथे ओपन झालं, खाली यायला लागलं तर खाली सपोर्ट तयार होणार, हा झोन सपोर्ट झोन असणार आहे. खालच्या बाजूला सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊ शकतं, हा रेझिस्टन्स झोन तयार झालेला असणार कारण वर ओपन होऊन खाली गेलंय. तर त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला एक व्होलाटाईल मुवमेंट खाली आलं वर गेलं अशा पद्धतीनं बघायला मिळू शकते, एक रेंज तयार होऊ शकते आणि मग आपल्याला काय होईल, साडेदहा अकरा नंतर एक ब्रेकआउट आपल्याला वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतो. ज्या दिशेनं ब्रेकआउट मिळेल त्या दिशेनं मग आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं वर ओपन होऊन वर जात असेल किंवा खाली येत असेल तर. गॅप डाऊन ओपन झालं, दहा हजार आठशे अठ्ठावन्नच्या खाली ओपन झालं, ह्या एरियामध्ये ओपन झालं तर मात्र आपल्याला थोडं सावध होणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं क्लोजिंग दिलंय त्या पद्धतीनं जर गॅप डाऊन ओपन झालं तर ते थोडंसं काय होईल, ज्यांनी बाईंग करून ठेवलेलं असेल त्यांना, म्हणजे ज्यांनी लॉंग पोझिशन होल्ड केल्या असतील त्यांना लॉंग अनवाइंडिंग करायला लागेल आणि अशा वेळेला दहा हजार आठशे एकोणतीसच्या खाली टिकत असेल तर दहा हजार आठशे चार, दहा हजार सातशे एकोणऐंशी आणि दहा हजार सातशे चौपन्न अशा आपल्याला तीन लेवल खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करणार आहे, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट रेफरन्ससाठी दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या लेवल समजून घेण्यासाठी तुम्ही ह्या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी इथे तुम्हाला सर्व लेवल ॲडजस्ट करून दाखवतोय. हा आता झूम लेवल ॲडजस्ट झालेला आहे. हा आहे निफ्टीचा चार्ट. याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही इम्पॉर्टंट लेवल, वरचे तीन टार्गेट लेवल, खालचे तीन टार्गेट लेवल सर्व काही क्लिअर कट दिसतंय. ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि ह्या रेफरन्सनं तुम्ही सुद्धा तुमच्या चार्टवर लेवल्स काढून ठेवू शकता. हे झालं निफ्टीच्या चार्टविषयी. उरलेला जो आता इंडेक्स आहे तो आहे फिन निफ्टीचा. तर फिन निफ्टीचं सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. तर मी हा चार्ट सुद्धा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतोय. तर इथे तुमच्या लक्षात येईल हा निफ्टी मिड निफ्टी फिन निफ्टीचा चार्ट आहे. फिन निफ्टीच्या चार्टचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि उद्यासाठी काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं आपण डेली टाइम फ्रेमवर घेऊन येणार आहे. त्यानंतर झूम लेवल थोडे ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी काही Stocks काढलेले आहेत तर ते Stocks तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे आपल्याला त्या स्टॉकचं नाव आहे J S W energy limited. हा स्टॉक आपण घेतला याचं कारण जर तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला ह्या दोन कॅन्डल जर शेवटच्या बघितल्यात थोड्याशा खालीवर आहेत, पण जर तुम्ही त्यांचा आकार प्रॉपर पद्धतीनं बघितलात तर ह्याला आपण ट्विझर बॉटम पॅटर्न म्हणू शकतो. अगदी एक्झॅक्टली जसं आपल्याला हवा तसा नाही आहे, पण प्रॅक्टिकली थोडंसं आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ट्विझर बॉटम पॅटर्न हा बॉटमला बनतो आणि त्याच्यानंतर तेजी होणं अपेक्षित असतं. तर जर समजा आपल्याला हा जो शुक्रवारचा हाय आहे हा जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, साधारण पाचशे सत्तर पाचशे पंच्याहत्तरच्या आसपास असणारा हाय जर ब्रेक झाला तर J S W energy limited या स्टॉकमध्ये आपल्याला आणखीन तेजी होताना बघायला मिळू शकते. आता तुम्ही ती त्याची टार्गेट्स कशी काढणार, तर त्यासाठी आपल्याला एक सोपी टेक्निक आहे. आपण काय करायचं, हा जो हाय होता मी तुम्हाला इथे दाखवतो, एक फिब रिट्रेसमेंट लेवल आपण टूल घेऊया आणि हाय आणि लो मार्क करा. तुम्हाला इथे सर्व टार्गेट लेवल्स कशी काढायची आहेत ती लक्षात येईल. तुम्ही जर हे झूम करून बघताय तर तुम्हाला लक्षात येईल, इथून वर जात असेल तर पहिलं टार्गेट असणार ती म्हणजे ही फिफ्टी पर्सेंटची लेवल पाचशे त्र्याऐंशीची. म्हणजे इथून वर जायला लागलं, हा हाय ब्रेक झाला पाचशे सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास असणारा, तर पाचशे त्र्याऐंशी हे पहिलं टार्गेट असेल. ही लेवल जर ब्रेक झाली तर पाचशे अठ्ठ्याण्णव सहाशे रुपयापर्यंत आपल्याला दुसरं टार्गेट असेल. म्हणजे आपल्याला लक्षात येईल, जर या फिब रिट्रेसमेंट लेवलनं चेक केलं तर आपण इथून कुठपर्यंत जाऊ शकतो. जर हे वर जाणार असेल तर फिफ्टी पर्सेंट लेवलला टच करून कधी कधी काय होऊ शकतं, एक रिट्रेसमेंट पुन्हा खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला पाचशे त्र्याऐंशी पाचशे चौऱ्याऐंशीच्या आसपास सावध राहणं आवश्यक आहे. हा झाला पहिला स्टॉक. स्टॉकचं नाव आहे J S W energy limited. आता आपण पुढचा स्टॉक बघणार आहे. या स्टॉकचं नाव आहे भारत फोर्ज लिमिटेड. तर भारत फोर्जमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखं आपल्याला दिसतंय. एक तेजी झाली आपल्याला इथे मोठी, त्यानंतर पुढचे दोन दिवस आपण जर बघितलं तर एक छोटा ट्रायंगल पॅटर्न बनल्यासारखा आपल्याला इथे बनताना दिसतोय. काय होऊ शकतं याच्यामध्ये, तर एकदा तेजी करायचा प्रयत्न झाला, परत हे झालं, एक मोठी मुवमेंट झाल्यानंतर मार्केटमध्ये जनरली पॉज असतो आणि पॉज नंतर दोन शक्यता असतात. ज्या दिशेनं पहिली मोठी मुवमेंट झाली आहे त्याच दिशेनं पुढची मोठी मुवमेंट तरी होऊ शकते किंवा रिव्हर्सल सुद्धा येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला आता दोन लेवल इम्पॉर्टंट झालेले आहेत. भारत फोर्ज या स्टॉकमध्ये जर आपल्याला चेक करायचं असेल तर सध्या आपल्याला तेराशे नव्वद एक्क्याण्णवच्या आसपास असणारी ही खालची लेवल इम्पॉर्टंट लेवल आहे. त्यानंतर वरच्या बाजूला जर बघितलं तर चौदाशे चाळीसच्या आसपास असणारी ही लेवल इम्पॉर्टंट आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला, ही एक ट्रेंड लाईन लक्षात ठेवा आणि चौदाशे चाळीसची लेवल लक्षात ठेवा. डबल ब्रेकआउट जर आला तर मग आपल्याला आणखीन तेजी होऊ शकते हे लक्षात येईल. तसं झालं नाही, इथून खाली यायला लागलं. मागचे दोन दिवस जर बघितलं तर तेराशे नव्वद तेराशे एक्क्याण्णवच्या आसपास सपोर्ट घेतला गेलाय. जर हा सपोर्ट तुटून खाली येत असेल तर मग काय होऊ शकतं, एकदा आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. आणि साधारण ते कुठपर्यंत येऊ शकतं, ह्या तेराशे वीस या लेवलपर्यंत.
येऊ शकतं, कारण ती ब्रेकआउटची लेवल होती, तर त्यामुळे त्या आसपास पुन्हा आपण खाली येऊ शकतो. तर हा सुद्धा आता भारत फोर्ज हा स्टॉक जो आहे तो आता इंटरेस्टिंग पोझिशनला आहे. त्याच्यामध्ये ब्रेकआउट और ब्रेकआउट फेल्युअर असे दोन्ही ऑप्शन आता फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहेत, त्यामुळे ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. आपण पुढे जाऊया, पुढचा तिसरा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे D L F. D L F मध्ये जर तुम्ही बघितलं, थोडंसं झूम लेवल कमी करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तर डी एल एफ मध्ये आता आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट झालेला दिसतोय. तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, हा पहिला वर गेलं इथपर्यंत हाय बनला, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत वर गेलं आणि खाली येतोय. एम पॅटर्न बनलेला आहे आणि एम पॅटर्नचा ब्रेकआउट ऑलरेडी दिलेला आहे. जर समजा हा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आपण खाली जाऊ शकतो. पहिलं टार्गेट आहे साधारण आठशे रुपयाच्या आसपास, आठशे आठशे पाच रुपयाच्या आसपास आपल्याला पहिलं टार्गेट आहे. समजा त्याच्याही खाली गेलं, साधारण कितीपर्यंत जाऊ शकतं, आपण डेली टाइम फ्रेम बघतोय, त्यामुळे लॉंग टर्मचं टार्गेट किती होऊ शकतं, तर तुम्हाला काय करायला लागेल, ही उंची मोजावी लागेल. म्हणजे ह्या इथपासून ह्या इथपर्यंत किती उंची होती, ही उंची जर मोजली तर ह्या लेवलच्या खाली आपल्याला काय करता येईल, तेवढं टार्गेट प्लॉट करता येऊ शकतं. तर त्याच्यासाठी हे हाईट किती आहे हे मोजायची आणि तितकंच खाली आपल्याला जर हा लो ब्रेक झाला, शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर आपण तितकं खाली जाऊ शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला डी एल एफ मध्ये सुद्धा टार्गेट काढता येऊ शकतं. अर्थात हे काही एका दिवसात येणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काही दिवस वाट बघायला लागू शकते. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. शेवटचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे सिप्ला. सिप्लामध्ये सुद्धा सेम गोष्ट झालेली दिसते बघा, एम पॅटर्न झालाय, एम पॅटर्नचा आता ब्रेकआउट येतोय. ब्रेकआउटसाठी आपल्याला काय झालंय, इथे जर बघितलं तर तुम्हाला एक बेरिश एनगल्फिंग पॅटर्नची कॅन्डल बनलेली दिसतेय. तर आता जर समजा हा तेराशे चाळीसच्या खाली आपल्याला टिकत असेल हा स्टॉक, तर काय होऊ शकतं, इथून खाली जात असताना आपल्याला तेराशे आठ हे पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं. बाराशे सत्याहत्तर बाराशे पंच्याहत्तरच्या आसपासचं दुसरं टार्गेट बघायला मिळू शकतं. इथे मेक ऑर ब्रेक आहे. एम पॅटर्नचा ब्रेकआउट जर आला आणि सोमवारी सुद्धा कंटिन्यू झालं तर मग खाली जाताना आपल्याला हे बघायला मिळू शकतं. इथे सुद्धा तुम्हाला काय करायला लागेल, ही लेवल आणि ही लेवल ह्याच्यामध्ये कितीचं अंतर आहे हे चेक करायचं आणि तेवढंच अंतर आपण काय करू शकतो, इथून खालच्या बाजूला प्लॉट करू शकतो. ते आपलं final target one is to वनचं target असू शकतं. तर हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं मी रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच एक लाईक करू शकता आणि कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करून सांगू शकता.
त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.